रस्ता बंद करा.
म्हणजे तुला तुझं आपण नाही, आता नको, एवढं नाही.
असं असेल तर.
रवी पवार टोल नाका असेल.
हे रोहित लवकर घे.
या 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 पुढे, या पुढे आपण.
ओके.
आपल्या
फोडू ते बंद करते.
हे नको मला कुठं फोटो फोटो घ्या बघा.
बापू रवीला चाला, रवीला चाला.
अरे केक वितळलाय ते का बघ. अरे केक केक सोशल ग्रुपच्या माध्यमातून गोळीबार मैदान आणि गोडोली परिसरातनं रवी पवार यांच्या सहकार्यातनं पंचवीसावं वर्ष रक्तदान शिबिराचं आहे. आणि म्हणजे ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की गेले पंचवीस वर्ष रवी पवार हा इथनं रक्तदान शिबिर राबवतोय आणि जे ज्यांना गरज आहे, ज्यांना रक्त लागतं किंवा ज्यांना ब्लड बँकांना पण गरज असते स्टॉक त्यांच्याकडे करायचा, त्याच्यामध्ये हातभार लावण्याचं काम रवी पवार आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर आपले नगरसेवक शेखर मोरे पाटील, सर्व पोपटराव वगैरे सगळे, व्यंकटराव मोरे आमचे आहेत ट्रस्टचे अध्यक्ष, सगळेच रवीला मदत करत असतात, सहकार्य गणेश वगैरे मापारी सर इथं आहेत, सर्व आज ज्येष्ठ मंडळी रवीबरोबर असतात, सगळ्या महिला भगिनी असतात. आणि रवीचं हे कार्य म्हणजे जेवढं तो वाढदिवस जेवढे साजरं करतो, मला वाटतं तेवढंच रक्तदान त्यानं आत्तापर्यंत केलं असं म्हणावं लागेल. कारण त्याच्याकडं वाढदिवसाची एक मला वाटतं पाच दहा हजार लोकांची तरी, आता मला ॲक्च्युअल माहीत नाही पण एक अंदाजानं मी म्हणतोय एक पाच दहा हजार लोकांची तरी लिस्ट आणि नंबर आणि अ, हे मी त्याला नेहमी विचारतो की तुझ्या फोनची कॅपॅसिटी काय, म्हणजे असा कुठला तुझ्याकडे फोन आहे जे एवढे नंबर आणि एवढे फोटो त्याच्यामध्ये वाढदिवसाचे सेव्ह होत आहेत. काय माहीत नाही कुठला फोन वापरतोय, पण एकदा बघायला लागेल काय त्या फोनमध्ये काय वेगळा जुगाड बिगाड त्यानं केलाय का. पण रवीला मी आपल्या सर्वांच्या वतीनं रवीला खऱ्या अर्थानं समाजसेवेचा व्रत त्यानं घेतलाय आणि त्याला मनापासून शुभेच्छा देतो त्याच्या कार्याला आणि असंच त्यानं कार्य करत राहावं. सगळेजण त्याच्या मागं आहेत. अ- अतिशय अ, म्हणजे कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता, कुठलीही अपेक्षा मनामध्ये न ठेवता, कुठली राजकीय पद किंवा कुठलीही अ, हे न ठेवता अ, त्याचं काम अविरत त्यानं चालू ठेवलंय आणि हेच अ, रवीचं खऱ्या अर्थानं एक अ, वेगळा गुण आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे रवीला मनापासून शुभेच्छा आणि अ, ज्यांनी रक्तदान केलं त्या सर्व रक्तदात्यांचे आभार मानतो.
बाबा आज वाटत
बाबा, आतापर्यंत आपण अनेक
अ, चांगलं करता येईल ते करत राहायचं.
ते करत नाही.
अ, शेवटी अ, एवढा रोजच्या ह्याच्यामध्ये अ, चांगले वाईट प्रसंग आयुष्यात येतच असतात आणि त्या प्रसंगांना तोंड देऊन पुढं जाणं आणि मार्ग काढणं हे आपल्या अ, म्हणजे हातातलं आहे किंवा हे आपण करायचं आहे. शेवटी प्रत्येक दिवस काय अ, चांगला किंवा प्रत्येक दिवस अ, ब- म्हणजे काहीतरी आपल्याला कधी ना कधी वाईट दिवस पण असतात, येतात, पण त्यातून पण बाहेर पडायचं असतं. हाच अ, संकल्प आहे आणि जेवढं चांगलं होईल सातारसाठी, सातारकरांसाठी, जावळीकरांसाठी, जिल्ह्यासाठी सुद्धा तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न नक्की आम्ही करतो.
बाबा, अ, आ, लोकसभेचे इलेक्शन चालू आहे. अ, खासदार उदयनराजे भोसलेंनी आपल्याला जाहिरातीतून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तिकडे जाहिरात त्यांनी ते दैनिकांना जाहीर दिलेले आहेत.
आ- आ- त्यांचा
तर लो त्यांनी मनोमिलनाचा हात पुढे केलेला आहे. काय तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही, वाढदिवस आहे, शुभेच्छा दिल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो मी. असंच अ, त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा कायम राहाव्यात. आमच्या पण त्यांना वाढदिवसाला त्यांच्या शुभेच्छा असतात आणि असंच हे राहावं. बाकी निर्णय जे आहेत लोकसभे, आता काल पण अ, पवार साहेब इथं आले होते, त्यांनी पण सांगितले की मी नंतर जाहीर करीन. वरिष्ठ नेते सगळे आहेत, वरिष्ठ नेते बसून लोकसभेबद्दल योग्य तो निर्णय घेतील याची आम्हाला खात्री आहे.
त्यांनी मनोमिलनाचा हात पुढे केला असं वाटतं तुम्हाला?
असं काय कुठं म्हणजे पूर्वीसारखं मनोमिलन जे एकत्र येऊन होतं अशी काय चर्चा नाही. पण मी मागं सुद्धा सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीचा अ, आमदार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार महायुतीच्या माध्यमातून येईल त्या अ, उमेदवाराचं काम आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये सगळे इथं असणारे सगळे कार्यकर्ते आहेत, सगळेजण मिळून ताकदीनं भाजप आणि महायुतीच्या उमेदवाराचं काम करू.